नमस्कार, आपण पाहत आहात Lokmat. मी आपल्यासोबत सुरभी शिरपूरकर. 17 मार्चला झालेल्या नागपूर हिंसा प्रकरणात मुख्य आरोपी मास्टर माइंड असलेला Fahim Khan याच्या घरावर बुलडोझर चालतोय. ही नागपूर महानगरपालिकाची कारवाई जी आहे ती आपण स्पष्टपणे दृश्यांमध्ये बघू शकतोय. Fahim Khan याच दंग्याचा मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे आणि देशद्रोहाचा आरोप जो आहे तो फहीम खानवर झालेला होता. 21 मार्चला Fahim Khan याला नोटीस देण्यात आली एनएमसी द्वारा की अवैध निर्माण जे आहे घराचं त्याला तिथनं काढावं, तिथनं दूर करावं, तोडून द्यावं. मात्र त्या नोटीसवर कुठल्याच प्रकारची कारवाई जी आहे Fahim Khan आणि परिवाराकडून केल्या गेली नाही, कारण अर्थातच Fahim Khan behind the bar आहे. आणि आता आपण जर का बघितलं तर नागपूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाद्वारा ही जी कारवाई आहे ती करण्यात येते आहे. जेसीबी, 2 जेसीबी नागपूर महानगरपालिकेचे सध्या या ठिकाणी आहे. नागपूरचं यशोधरा नगरचा हा एरिया आहे आणि यशोधरा नगरमधील संजय बाग हा प्रिमायसिस आहे आणि याच एरियामध्ये Fahim Khan या जो मुख्य आरोपी आहे, मुख्य अक्यूज जो आहे, त्याचं 2 फ्लोअरचं 2 मंजिला इमारत इथे होती आणि आता ती स्पष्टपणे आपण बघू शकतोय की जमीन दोस्त करण्यात आलेली आहे. 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री नागपुरात आलेले होते, संपूर्ण आला अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली आणि त्यानंतर पत्रकारांसमोर त्यांनी स्पष्टपणे ही भूमिका मांडली होती की कुठल्याच पद्धतीचं हिंसा जी आहे त्याला एंटरटेन केल्या जाणार नाही आणि त्याच्या विरोधात जी आहे ती कारवाई करण्यात येणार आहे. बुलडोझर पॅटर्न, बुलडोझरचं ऍक्शन सुद्धा जर का जरूरत पडली तर केल्या जाईल. आणि आज आपण स्पष्टपणे बघू शकतो ज्या पद्धतीनं यूपी उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथचं बुलडोझर पॅटर्न आपण बघितलेलं होतं, क्रिमिनल्सच्या अगेन्स्ट कोणत्या पद्धतीचं कोताही बरतला जाणार नाही, ऍक्शन होणार, त्याच पद्धतीचं ऍक्शन जे आहे महाराष्ट्र सरकारनं सुद्धा आता समोर आणलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर nagpur police, सीआरपीएफ, एसआरपीएफ या सगळ्या पोलीस फोर्सची इकडे तुकडी आपल्याला जागोजागी बघायला मिळत आहे. खरं तर गेली 7 दिवस नागपुरात कर्फ्यू होता. जवळपास 11 पोलीस ठाण्याच्या अंतर्गत हा कर्फ्यू लागू करण्यात आलेला होता. त्यानंतर शिथिलता देण्यात आली. मात्र आज ज्या पद्धतीनं मुख्य आरोपी जो आहे मास्टर माइंड Fahim Khan याच्या घरावरती आपण बघू शकतो बुलडोझरची कारवाई जी आहे ती करण्यात येते आहे. पोलिसांचा मोठा फोर्स जो आहे ते इथं आपल्याला बघायला मिळतोय. टेरेसवरून लोक या संपूर्ण घटनेचं विटनेस आहेत आणि पोलीस जागोजागी आहे. कुठल्याच पद्धतीचं अनुचित घटना या कारवाईनंतर घडू नये याची खबरदारी जी आहे ती नागपूर पोलिसांनी घेतलेली आहे. 17 मार्चला ज्या पद्धतीने ही हिंसा झालेली होती, जवळपास 600-700 लोकांचा मॉब जो आहे नागपूरच्या महाल परिसरामध्ये आलेला होता. दगडफेक करण्यात आली, गाड्या जाळण्यात आल्या, 50च्या वर गाड्यांचा क्षती पोहोचलेली आहे. दगडफेकमध्ये अनेक लोक गंभीर झालेले जखमी झालेले होते. जवळपास 30च्या वर पोलीस कर्मी जखमी झालेले होते. 4 पोलीस जे डीसीपी आहेत ते गंभीर जखमी झालेले होते. आणि त्यानंतर अशा प्रकारचा हिंसाला कुठल्याच पद्धतीचं एंटरटेनमेंट केला जाणार नाही असा संदेश देणारी कारवाई जी आहे ती नागपूर पोलिसांकडून करण्यात आलेली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा आदेश देण्यात आला की कुठल्याच पद्धतीनं कुठलाही आरोपी असो, शेवटचा आरोपी पकडेपर्यंत ही कारवाई सुरू राहणार असा जो आदेश आहे तो मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा देण्यात आलेला होता. आणि आज त्याच संदर्भाची ही पहिली मोठी कारवाई, देशद्रोहाचा आरोप असलेला fahim khan या संपूर्ण प्रकरणातील मास्टरमाइंड असलेला fahim khan जो मुख्य आरोपी आहे या प्रकरणातला, त्याच्या घरावरती बुलडोझर जो आहे तो त्या बुलडोझरचं ऍक्शन जे आहे ते आपण स्पष्टपणे बघू शकतोय. 2 फ्लोअरचं हे इमारत होतं, जवळपास 1000 स्क्वेअर फीट मध्ये असलेलं या प्रिमायसिस मधलं हे घर होतं. मात्र आज सकाळपासूनच ही कारवाई सुरू झाली. नागपूर महानगरपालिकेचे जे जेसीबी आहे त्यांच्याकडून ही कारवाई जी आहे ती करण्यात येते आहे. आणि अशा पद्धतीचं कारवाई सध्या नागपूरच्या महाल परिसरामध्ये सुद्धा सुरू आहे. तिथले त्या एरियातले जे आरोपी होते त्यांना खरं तर नोटीस आधी बजावण्यात आलेली आहे की अवैध बांधकाम जे आहे ते घराचं करण्यात आलं, त्यामुळे तुम्ही स्वतः हे घर जमीनदोस्त करा, नाहीतर अन्यथा कारवाई करण्यात येईल. आणि आज आपण बघू शकतो की fahim khan सध्या जेलमध्ये आहे, सळाखांच्या मागे आहे आणि घरातले जे मेंबर्स आहेत ते सुद्धा गेल्या 2 दिवसापासून घरी नाही. आणि त्यानंतर आज नागपूर महानगरपालिकेकडून ही कारवाई जी आहे fahim khan याच्या घरावर करण्यात येते आहे. तुम्ही जाता जाता पुन्हा एकदा व्हिज्युअल्सच्या माध्यमातून वास्तुस्थिती काय आहे ती तुम्ही बघता आहात. लोकमतमध्ये, लोकमतच्या फेसबुक पेजवर लाईव्ह सध्या आम्ही आहोत आणि ॲक्च्युअल कंडिशन नागपूरमध्ये सध्या काय आहे ती तुम्हाला दाखवते आहे. 144 सेक्शनच्या अंतर्गत नागपूरचे 11 एरिया जे आहे तिथे कर्फ्यू लावण्यात आलेला होता. जवळपास संपूर्ण एरिया हा सेक्शन 144च्या अंतर्गत तिथे कारवाई सुरू होती.